तर मित्रांनो, आपण आता माळेगावमध्ये आहे आणि भरपूर आपले विद्यार्थी इथं आहेत आता या साईडला. आणि जो सूरज चव्हाण बद्दल जे प्रेम करणारे भरपूर लोक आहेत. आता पिक्चर येतोय पंचवीस तारखेला. कोणता पिक्चर येतोय? पिक्चर कोणता येतोय? अरे झापूक झुपूक येतोय का माहिती आहे का नाही? इंस्टाग्राम बघत नाही का? नाही बघत. बरं ठीक आहे. कोणता येतोय मूवी पंचवीस तारखेला?
झापूक झुपूक.
झापूक झुपूक. कोणता हिरो आहे आपला त्याच्यामध्ये?
सूरज चव्हाण.
बरं, काय सांगशील सूरज चव्हाण बद्दल? सूरज चव्हाण बद्दल काय सांगशील? ते सगळं जाणार आहे युट्यूबला, बघणार तो, म्हणणार लोक माझ्यावर प्रेम करत नाही.
काय नाही, गरीब घरात चांगला मुलगा आहे तो.
बर, अजून काय सांगशील दुसरं?
आणि गरीबातून गेला, गरीबातून गेलाय तर.
बर, अजून एखादा डायलॉग सूरज चव्हाणचा, एखादी स्टाईल झापूक झुपूक मध्ये?
तेवढं. नाही. नाही.
तर बघा मित्रांनो, सूरज चव्हाणवरती किती लोक प्रेम करतात यावरून आपल्याला दिसून येतंय. भरपूर लोक करतात पण बोलायला लाजतात. चला बघूया अजून किती लोक आपल्याशी बोलतात. दादा नमस्कार, तुझं नाव?
प्रथमेश.
बर, काय पंचवीस तारखेला कोणता पिक्चर येतोय?
झापूक झुपूक.
झापूक झुपूक. बर, काय कोण आहे झापूक झुपूक मध्ये?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. ओळखतो सूरज चव्हाणला?
हो.
काय सांगशील सूरज चव्हाणचे रील्स बघतो का?
हा.
काय सांगशील त्याबद्दल?
खूप छान आहेत.
खूप छान आहे. अजून?
अ, अ, पोरांना अट्रॅक्शन देतात, कारण अ, ते गोर गरिबातून गो- खूप मोठा आलाय.
नक्की नक्की, गरिबीमधनं पुढे गेलेला आहे आपला मराठी कलाकार.
पुढे गेले.
बरं, काय बरं मूवी चालेल वाटतंय का तुला झापूक झुपूक?
हो, चालेल चालेल.
झापूक झुपूक म्हणून चालणार का?
हा.
बरं, एखादा डायलॉग वगैरे आहे का?
नाही नाही, डायलॉग.
डायलॉग नाही. बरं ठीक आहे, ओके, चला धन्यवाद. तर बघूया आपण आज आपल्या बरोबर कोण कोण बोलतंय. बघत आहात तुम्ही, सर्वजण लोक बोलायला लाजतात. झापूक झुपूक मध्ये जो पंचवीस तारखेला आपला जो मूवी येतोय, खरंच हा सुपर डुपर हिट होणार आहे. आणि आज आपले जे काही विद्यार्थी आहेत ते आपल्याला चला म्हणलं त्यांच्यासाठी आज व्हिडिओ करायचा, पण आपल्याला बोलत.
आई मरी माता, ओम नमः शिवाय.
काय नाव आपलं?
आनंद गायकवाड.
बरं, आता जो पंचवीस तारखेला कोणता मूवी येतोय?
झापूक झुपूक.
झापूक झुपूक. कोण आहे कलाकार त्याच्यामध्ये?
सूरज चव्हाण.
बर, सूरज चव्हाणला ओळखता तुम्ही?
मग काय.
बर, काय टिकटॉकला त्याचे बघता रील्स तुम्ही?
हा, टिकटॉकला, आपल्या ह्याला बिग बॉसला.
मग काय सांगताल बरं सूरज चव्हाण बद्दल दोन शब्द?
चांगला मुलगा आहे, गरीब घराण्यात आलाय, पुढं चाललाय.
बरोबर आहे. मूवी लोकांनी बघावं म्हणून असं वाटतंय का?
शंभर टक्के बघावे.
भरपूर सगळ्या लोकांनी त्याला प्रेम दिला पाहिजे.
शंभर टक्के, शंभर टक्के दिलं पाहिजे.
बरोबर आहे. तुझा डायलॉग वगैरे एखादा येतोय का?
बुक्की टिंगुल.
अजून दुसरा एखादी स्टाईल करून दाखवा की झापूक झुपूक मध्ये तो किती आहे.
गोलीगत.
करा बरं. हा,
आई मरी माता, ओम नमः शिवाय.
अरे वा, क्या बात आहे एकदम. तर बघा मित्रांनो, असे प्रेम करणारे लोक पाहिजे. आज आपण व्हिडिओ त्यासाठीच करतोय की आपल्या सूरज दादासाठी कोण कोण आता सध्या लोक बोलतात आणि खरंच युट्यूबला मी अपलोड करणार आहे. तुम्ही बघताल की आज भरपूर लोक आजूबाजू जी आपले लोक म्हणतात की हो सूरज दादा की जय, सूरज दादा आम्ही आहे तुझ्या बरोबर. पण आज व्हिडिओ मधून आपल्याला कळते की आपल्या बरोबर किती लोक आहेत. चला धन्यवाद काका.
नमस्कार.
काका तुमचं नाव?
हनुमंत आठवले.
बर काका, आता पंचवीस तारखेला कोणता पिक्चर येतोय मराठी मूवी?
नाही माहित.
झापूक झुपूक.
हा, आपल्या सूरज दादाचा व्हिडिओ येतोय.
हा.
सूरज चव्हाण बद्दल तुम्ही काय सांगताल बरं?
एक नंबर. त्यांनी म्हणजे रडून सांगितलं की मला अन्न नव्हतं खायला, मला कोणी भाकरी देत नव्हतं, अशा परिस्थितीतून मी चेष्टा करायची, हसायची.
लोक चेष्टा करायची त्याची ना, आज तो आज शिखरापलीकडे गेलेला आहे.
हो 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 गेला गेला गेला.
बरोबर आहे. अजून काय सांगताल काका?
काय आता काय सांगू, एवढंच सांगू.
लोकांनी बघावी मूवी असं वाटतंय का?
ऐक ऐक, बघाव बघाव सगळ्यांनी.
एखादा डायलॉग बिलॉग येतो का सूरजचा तुम्हाला?
हा, नाही
बिग बॉस बघितलं का सूरजचं?
बघितलं पण लक्षात नाही.
मग बिग बॉस मध्ये सूरज कसा खेळला?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. बर, चला धन्यवाद.
दीदी काय पाहिजे का?
तर बघा मित्रांनो, आपण आता माळेगाव मध्ये आहे. माळेगाव मधले जे आपले बरेचसे विद्यार्थी आपल्याशी बोलतात. नमस्कार दादा, तुझं नाव?
अं, कुणाल जगताप.
बर, जगताप साहेब, पंचवीस तारखेला कोणता पिक्चर येतोय?
झापूक झुपूक, सूरज चव्हाणचा झापूक झुपूक.
झापूक सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला तुम्ही कधीपासून ओळखता?
अं, तसं त्याची रील पाहिलेल्या अं, पहिल्यांदा, त्यानंतर बिग बॉस मध्ये जास्त फॉर्मला आला आणि ते आपला मुरटीचा माणूस आहे बारामतीचा, त्याला त्यामुळे आपण फुल सपोर्ट दिलेला आहे
बर बर, आता काय वाटतंय बरं, महाराष्ट्रामध्ये किती सपोर्ट मिळेल अं, सूरजला?
त्याला. आपला माणूस गावातला माणूस आहे, साधा माणूस आहे, त्यामुळे त्याला वर नेलं पाहिजे. फुल सपोर्टने पिक्चर बघायचा, हाऊसफुल करायचा, एकच झापूक झुपूक.
बर, आणि एखादा डायलॉग बिलॉग म्हणा की, एखादा डायलॉग म्हणा की काहीतरी, एखादा रील्स बघत असेल काहीतरी.
डायलॉग नाही, डायलॉग आता नाही आठवत त्याला. हा, बुक्की टेंगुळ.
आणि एखादी स्टाईल झापूक झुपूक मध्ये आता जी खूप स्टाईल फेमस झाली ती झापूक झुपूक झापूक झुपूक, असं जरा थोडस व्यवस्थित जरा.
झापूक झापूक झुपूक डान्स चालते त्याला. नाही असं.
चला, ओके, धन्यवाद. तर आपण आता माळेगाव मध्ये आहे. ठीक आहे, थांबा थांबा एक मिनिट. नमस्कार मित्रांनो, आपण माळेगाव मध्ये आहे. माळेगाव मध्ये आपण सूरज दादाबद्दल प्रतिक्रिया घेतोय. नमस्कार, तुमचं नाव?
विशाल रुपनवर.
सगळ्यांचे नाव सांग. तुमचं नाव?
रणजित गोरे.
तुमचं नाव? बर, पंचवीस तारखेला कोणता सुपर डुपर आपला मराठी मूवी येतोय?
झापूक झुपूक.
झापूक झुपूक, राईट, व्हेरी गुड. आणि त्यामध्ये कलाकार कोण आहे?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाणला कधी बसलो तुम्ही ओळखता?
पहिल्यापासून जेव्हापासून रील काढतोय तेव्हा.
रील काढतो.
दोन हजार एकोणीस पासून.
बरं, काय बरं त्याचा एक साधा कसा मुलगा आहे सूरज चव्हाण, कसा आहे?
गोळीघात धोका
गरीबातून वरती आलेला एक मुलगा आहे.
नक्कीच बरोबर आहे. आणि काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये मूवी प्रसिद्ध होईल का त्याचा?
होणार ना.
खूप प्रसिद्ध आहे, खूप.
खूप होणार. बरं, तुम्ही कोणा कोणाला जाऊन सांगणार त्याचा मूवी बघा म्हणून?
गर्लफ्रेंड पासून ते घरच्यांपर्यंत.
ओके, एखादा डायलॉग बिलॉग येतोय का सूरजचा? किंवा असं जरा उभा राहून एखादा स्टाईल सांगा ना, झापूक झुपूक आता लय त्याची फेमस झाली इंस्टाग्राम रील्सला.
अं, आता डायलॉग नाही तर बोल रे.
बरं, एखादी रील ही सांगा अशी स्टाईल, झापूक झुपूक झापूक झुपूक.
काय नाही काका.
काका चला, ओके, धन्यवाद. नक्की बघा सगळ्यांनी मूवी. ठीक आहे.
ओके ओके, धन्यवाद.
आणि VP blog Baramati YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तेव्हाच तुम्हाला ही लिंक पाहायला मिळेल.
Thank you. Okay okay
ओके, धन्यवाद.
okay sir.
चला मित्रांनो, आपण माळेगावमध्ये आहे आणि ह्यांना तुम्ही ओळखतच आहात. बारामतील ऑफिशियल पेजचे आता सध्या हे चालवतात पेज. आणि खरंच मित्रांनो, छान वाटलं तुम्हाला भेटून. तुमचं पेज मी डेली पाहतो, सर्च करतो, खूप चांगलं पेज आहे त्यांचं आणि सगळ्यांनी त्यांना फॉलो करा. तर सर, आपण आपला सूरज चव्हाणबद्दल हे करतोय, व्हिडिओ करतोय. आज पंचवीस तारखेला सूरज चव्हाणचा पिक्चर येतो, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
पिक्चर तर आलेला आहे, पण आज आमचा एम बी एचा पेपर असल्यामुळे आम्ही पेपर दिल्यानंतर ना आमची पूर्ण टीम घेऊन आम्ही सि सिनेमा सभागृहात जाणार आणि सूरज चव्हाणचा पिक्चर बघणार.
बर, वा वा वा, एकदम छान. आणि सर एखादा डायलॉग वगैरे म्हणा की तुम्हाला आणखी बारामती तर ओळखतं, एखादा डायलॉग वगैरे तुम्हाला माहितीच असेल त्याचा.
फक्त एकच, झापूक झुपूक.
झापूक झुपूक. बरं, गोली को धोका नको, फक्त झापूक झुपूक.
गोल धोका नको आहे आता, बारामतीकरांना धोक्याची सवय राहिलेली नाही, फक्त झापूक झुपूक होऊन जाऊन द्या.
नक्कीच मित्रांनो, आम्ही एक सरांच्या वतीने पण सांगतो, सर्वांनी हा पिक्चर बघा. आणि एक आपला मराठी एक गरीबातनं आलेला मुलगा आज चांगल्या स्टेजपर्यंत गेलेला आहे आणि खरंच त्याला सगळ्यांनी प्रेम द्या आणि तो पिक्चर आज सगळ्यांनी बघा. त्या मूवीज दिवशी आपणही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहे, पण त्या अगोदर लोकांचं प्रेम आता किती आहे त्यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय. धन्यवाद सर. तर मित्रांनो, आपण आता माळेगावला आहे, बघू शकता हे सर्व आता या ठिकाणी विद्यार्थी आहेत, त्यांचा आता एक्झाम पेपर चाललेला आहे. तर आज या ठिकाणी अजून बरेचसे इथं भेटलेले आहेत मित्रमंडळी आपले. नमस्कार सर. सर तुमचं नाव?
प्रशांत चव्हाण.
ओके, तुमचं नाव?
आदित्य गायकवाड.
तुमचं नाव?
श्रीकांत कोकरे.
बर, आता पंचवीस तारखेला काय येतंय?
झापूक झुपूक.
झापूक झुपूक. त्याच्यामध्ये कोण हिरो आहे?
सूरज चव्हाण.
आपला सूरज चव्हाण लाडका बिग बॉस आपला सूरज चव्हाण.
आपला सूरज चव्हाण. बस असंच पाहिजे ना, आपला सूरज चव्हाण म्हणजे हृदयामध्ये आपला सूरज चव्हाण आहे म्हणायचं.
हाय हाय.
मग सूरज चव्हाणला कधीपासून ओळखताय?
सूरज चव्हाणला जेव्हापासून तो टिकटॉक बनवायचा तेव्हापासून,
बऱ्याच दिवसापासून टिकटॉक बनवतो त्यापासून.
बरं, टिकटॉक बनवतो त्यापासून ओळखताय. काय सांगता सूरज चव्हाण बद्दल?
म्हणजे कसं एकदम गरीब घराण्यातून एकदम स्टार झालेला माणूस आहे तो.
परिस्थितीतून आलाय चांगला.
बरोबर आहे.
स्ट्रगल आहे त्याच्या आयुष्यात, म्हणजे खूप ह्याला त्यांनी हे केलंय, म्हणजे चढ उतार त्याच्या लाईफ मध्ये आलेले आहे.
अजून? हा, नक्कीच नक्कीच.
त्याला माणसाने फसवणूक बिसवणूक लय झाली केली.
की फसवणूक पण केली, टिकटॉकला जेव्हा तो रील्स करत होता त्याला वाईट कमेंट पण केल्या, पण आज जर सूरजचं जर नाव घेतलं तर त्याला मोठमोठ्या सेलिब्रिटी त्याला भेटायला येतात आणि त्याच्यावर रील्स करायला येतात.
मोठे सेलिब्रिटी भेटा येतात येतात
काय की आपले लोक म्हणायचे कर रे रील्स, असे त्याला बोलायचे, पण आज सूरज चव्हाण वेगळं नाव पानावरती आहे इतिहासामध्ये.
म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला ना,
हा
येस, नक्कीच. त्यांनी ते आज म्हणतात ना एक हा करून दाखवला.
करून दाखवलं.
करून दाखवलं त्यांनी.
अगदी बरोबर आहे. आज काय सांगता तुम्ही जे आमचे व्ह्युअर्स बघत आहेत, आता सर्व महाराष्ट्र आपला व्हिडिओ बघणार आहे असताना तुम्ही काय सांगताल?
येत्या पंचवीस तारखेला आपल्या सूरज चव्हाणचा पिक्चर येत आहे झापूक झुपूक, तर तुम्ही चांगला सपोर्ट करा त्याला.
बर,
ह्याच्या आधी तसा करत होता, आता देखील तुम्ही तसाच सपोर्ट करा.
एखादा डायलॉग बिलॉग येतोय का सूरजचा?
आपला एवढं नाही ना, पण फक्त बुक्की टिंगू एवढाच आपल्याला आवडता डायलॉग आहे.
आता थोडा तरी येत असेल की रील बघता म्हणल्यावर, किंवा एखादा असं झापूक झुपूक जरा थोडीशी ऍक्टिंग.
झापूक झुपूक नाही, ऍक्टिंग वगैरे नाही आपल्या जवळ.
बर, चालतंय सर. तुम्ही काय सांगता?
नाही, चांगली गोष्ट आहे. उलट त्याचा पिक्चर येतोय खूप भारी आलं पाहिजे. उलट त्याचं एकदम फेमस झालं पाहिजे, असं नाही सुद्धा नाही. अरे ये सूरज चव्हाण बद्दल काय कमेंट?
नमस्कार सर, तुमचं नाव?
पिक्चर येतोय त्यांचा.
पाटील बोलतील.
तुमचं नाव?
आदिराज तावरे.
एवढा हसताय, रील्स काढावं असं वाटतं तुमच्याबरोबर मला पहिल्यांदा, माहितीये का?
नाही नाही नाही, तसं काय नाही.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. पंचवीस तारखेला आपला सूरज चव्हाणचा पिक्चर येतोय झापूक झुपूक, काय सांगता याबद्दल?
झापूक झुपूक येतोय.
बरं, सूरज चव्हाणचा पिक्चर चालेल का महाराष्ट्रामध्ये
काय ना, चालेल चालेल, बारामतीत तर चांगला चालेल, बाकीकडे पण चालेल.
आणि बाकीच्या ठिकाणी? बर, जसं की आता तो ह्याच्यामध्ये होता, बिग बॉस मध्ये होता, सर्वांनी आपण प्रेम दिलं, आज तो चांगल्या ह्याच्यावरती एक काय म्हणतात ना मार्गावरती आहे, शिखरावरती आहे.
बोल की. हा हा
कुठे
एक डायलॉग बिलॉग सूरज चव्हाणचा
सूरज चव्हाणचा
एक सेट दी, तीन काढले तुझ्याकडे.
येत असणार शंभर टक्के.
नाही नाही येतोय.
बर, म्हणा की मग असं दे की राव काय, हा म्हणा म्हणा, हा काय
नाही नाही नाही, तसं काय नाही. हे तर
एखादा म्हणा की डायलॉग.
नाही नाही.
बरं, त्याची एखादी स्टाईल वगैरे?
नाही, आता जरा कामात आहे मी.
बरं, ठीक आहे, बरं बरं, ठीक आहे, चालतंय. ओके. मित्रांनो, आपण आता माळेगावमध्ये आहे आणि बरेचसे आपल्याला विद्यार्थी आपल्याशी बोलत आहे. या ठिकाणी अजून एक विद्यार्थी भेटलेला आहे. नमस्कार दादा. दादा, तुझं नाव?
नमस्कार. माझं नाव रोहन मारनवर.
बर दादा, पंचवीस तारखेला काय आहे?
सुरत कोणता पिक्चर आहे?
बर, कोणता?
झापूक झुपूक.
बर, जाणार का बघायला?
जाणार ना.
मग काय वाटतंय बरं, सूरज चव्हाण मूवी हिट होईल का?
होणार होणार, शंभर टक्के होणार.
अजून सूरज चव्हाण बद्दल काय सांगशील?
सूरज एक नंबर काम आहे.
काम कसं आहे सूरज चव्हाणचं? बाकीच्या लोकांना काय सांगशील बरं?
त्यांच्याकडून इथं आदर्श घ्या, त्यांनी कमी स्वतःचं निर्माण शून्यात आयुष्य निर्माण केले.
हम्म बरोबर आहे. हा, गरिबीतनं पुढे गेला, त्याच्या त्याच्यावरती प्रेम करा, सगळ्यांनी पिक्चर बघा, सर्वांनी बरोबरून त्याला सपोर्ट करा.
हो. प्रेम करा, सपोर्ट करा त्याला. हो.
आपला मराठी माणूस पुढे चाललेला आहे.
मराठी माणूस पुढं गेला पाहिजे.
बरोबर आहे. रील्स बघतो का त्याच्या?
अं, बघतो ना.
आता रील्स कोणती फेमस आहे त्याची?
आता रील्स सांगता येतं ना यार.
तरी एखादा डायलॉग बिलॉग येतो सूरजचा?
डायलॉग बुक्की टेंगूळ.
बुकिट टेंगुळ, एस्कर क्यू झेडक्यू.
हो.
बरं, आणि आताचा फेमस डायलॉग त्याचा झापूक झुपूक मधली स्टाईल येते का?
अं, नाही ना, ते नाही.
स्टाईल नाही असं झापूक झुपूक झापूक झुपूक, हा येत नाही.
नाही ना.
बरं, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आता काय नाव तुझं?
चैतन्य बोनकुळे.
बर, आता पंचवीस तारखेला काय आहे?
आपल्या झापूक झुपूकचा सूरजचा पिक्चर येतोय.
बर, काय सांगशील सूरज चव्हाण बद्दल?
हा. काय आता त्यांनी मार्केट जाम केलेलं आहे सगळं.
मार्केट जाम केलंय, हवा आहे सगळीकडे सूरजची.
हा, सूरजची हवा आहे सगळीकडं.
बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, आता त्याला अं, पहिला तो मराठी बिग बॉस मध्ये होता आणि आता डायरेक्ट मूवीज मध्ये गेलाय.
हा. मूवीज मध्ये गेला बिग बॉस.
काय वाटतं बरं बद्दल काय, म्हणजे मनामध्ये काय वाटतंय तुला?
मार्क चांगलं वाटतंय. आता मराठी पोरगा कमी ह्याच्यातला शिकलेला
आपला मराठी माणूस पुढे चाललेला आहे आणि जे आपले व्ह्युअर्स बघत आहेत त्यांना तो काय मेसेज सांगशील?
पुढे चाललेला आहे. काय सूरज चव्हाणला सपोर्ट करा आणि पिक्चर बघायचा.
बरोबर, सर्वांनी पिक्चर बघा.
पिक्चर बघायचा थिएटरमध्येच.
तुझ्या रील्स बघतो का तू?
बघतो ना.
एखादा डायलॉग वगैरे येतो का?
नाही नाही, जाऊ द्या.
येत असेल की डायलॉग. काय येतं तुझं?
त्याचा एकच डायलॉग फक्त, झापूक झुपूक.
कोणता? झापक झुपक. आता झापक झुपक आहे, पण पहिला कुठला होता?
हा. गोळीगत गोळीगत धोका टेंगोळ.
गोलीगत धोका एका बुक्कीत. ओके, धन्यवाद. मित्रांनो, आपण आता माळेगावमध्ये आहे आणि विद्यार्थ्यांबरोबर बोलता बोलता असं शेजारी आपलं किराणा मालाचं दुकान. काका नमस्कार. काका, आता पंचवीस तारखेला आपला सूरज चव्हाणचा पिक्चर येतोय, याबद्दल काका काय सांगताल?
नमस्कार, नमस्कार. याबद्दल हेच की एक गरीब कुटुंबातला मुलगा, एक अ, ह्याच्यातला एक अ, खेडेगावातला मुलगा, एक होतकरू तरुण स्वतःच्या करिअरसाठी, स्वतःच्या ह्याच्यासाठी झडतोय, ल- लढतोय, झगडतोय. त्याला सगळ्यांनी सपोर्ट करा आणि सगळ्यांनी त्याचा पिक्चर येणारा पंचवीस तारखेला सगळ्यांनी पाहावा थिएटरमध्ये जाऊन.
नक्कीच.
एवढंच.
नक्कीच. बघा मित्रांनो, किती छान काका बोलले. जसं की आज सूरज चव्हाण पहिला खूप गरीब गरीब ह्याच्यातनं तो आता वरती गेलेला आहे.
आणि त्याचा अभिमानच आहे, आमच्या तालुक्यातला आहे, एक खेडेगावातला आहे, एक ग- गरीब कुटुंब असताना स्वतःच्या पायावर उभा राहून होतकरू तरुण आहे. त्याला सगळ्यांचा सपोर्ट असावा, तालुक्याचा सपोर्ट असावा. अजितदादांनी त्याला घर बांधून दिलंय, म्हणजे चालू आहे काम त्याचं घराचं, याचं चांगला सपोर्ट आहे, तालुक्यातून चांगला सपोर्ट आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातनं सपोर्ट मिळावा त्याला.
बरोबर आहे, नक्कीच.
चांगला एक देशात स- त्याचं नाव व्हावं पूर्ण देशामध्ये.
काका, तुमचं नाव?
संपत मासाळ.
खूप छान बोलला तुम्ही आणि खरंच हीच अपेक्षा होती सर्व लोकांनी असंच बोलावं.
धन्यवाद. अहो वाटतंच की मुलासारखं आहे आमच्या, त्याचा काय विषय.
की नक्कीच. धन्यवाद काका.
ओके ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण आता माळेगावमध्ये आहे. या ठिकाणी दादा उभा आहे. दादा नमस्कार. दादा, तुमचं नाव?
नमस्कार, विजय मोहन जगताप, फ्रॉम पंधरे.
बर, अरे वा, पंधराशे तुम्ही. पण सूरज चव्हाणला ओळखता का?
ओळखतो की त्यांना कोण ओळखत नाही, अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतो.
बर, सु नक्की. सूरज चव्हाणची हवा आहे आता सध्या महाराष्ट्रामध्ये. आता पंचवीस तारखेला काय
पिक्चर रिलीज आहे त्यांचं, झापूक झुपूक.
रिलीज आहे? कोणता? झापूक झुपूक. बर, नक्कीच तुम्ही फॅमिली घेऊन जा.
जाणार आहे आम्ही बघायला. आता आपले गावकरी आहेत म्हणल्यावर त्यांचा पिक्चर बघायचा कोण नाही, कोणच चुकवणार.
नक्कीच. आणि आता सूरज चव्हाण बद्दल तुम्ही काय सांगताल? आमचे जे व्ह्युअर्स आहेत बाबा ते बघतात, त्यांना तुमचा मेसेज काय राहील?
सूरज चव्हाण म्हणजे कारण की आजकाल हिरो सगळीच होतात, पण सर्वसामान्य कुटुंबातील आणि कष्टातून उभा केलेलं साम्राज्य म्हणजे देव प्रत्येकाच्या पाठीशी असतो, पण संघर्ष हा गरिबालाच असतो आणि प्रामाणिक माणसालाच असतो.
नक्कीच नक्कीच, अगदी बरोबर आहे.
आणि तो आणि त्याचे नातेवाईक झाले, कोणी त्याला सहकार्य केलं नाही.
संघर्ष खूप महत्वाचा आहे.
पण ज्यावेळेस तो बिग बॉसमध्ये गेला, त्याचं म्हणजे जे काही गोष्टी ते लोक म्हणायचे की बाबा हे चुकीचं आहे, हे असंच आहे, तसंच आहे, पण ज्यावेळेस त्याची ती कला, त्याची ती फालतूपणा म्हणायची, ते आज त्याला देवाने त्याचं ते त्याचं म्हणजे त्याच्यातच करिअर केलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्की. आई मरी माता.
आणि ते हां, आणि त्याचे जे डायलॉग आहेत ना, त्याचे वैयक्तिक त्याच्या हृदयातून निघलेले आहेत. त्यांनी कोणाचा डायलॉग हा डायलॉग हा त्याचा कुठलाच कॉपी नाही पहिली गोष्ट.
नक्कीच. कुणाची कॉपी वगैरे केली नाहीये. नाही नाही, स्वतःपासून त्यांनी हे केलेलं आहे.
आणि स्वतः त्यांनी निर्माण केलेले, आणि त्याची ती कला, त्याची ते आज करिअर बनले. आणि देव प्रत्येक, आणि आई मरी माता त्याची ती ना, त्यांनी त्याला खरंच सपोर्ट केला आणि त्यांनी तिथले नैवेद्य खाल्ले, त्याला कोणी जेवाय दिलं नाही, तो भिकारी म्हणून काम करायचा.
नक्कीच नक्कीच. सपोर्ट केला. आणि आता बघा ना, त्याच्या पाठीमागे किती लोक फिरतात जे त्याला नावं ठेवणारे आहेत.
आज तो स्टार झाला.
ते लोक म्हणतात सूरज अरे थांब, सूरज थांब, आम्हाला बोलायचंय.
आज त्याला हा हा त्याला वाचता लिहिता येत नाही, पण आज तो स्टार झालाय.
पण कसं असतं, सगळ्याचे दिवस बदलतात.
म्हणजे शिक्षित पण एवढं करू शकत नाहीत तेवढं, म्हणजे अन म्हणजे जो शिकलेला नाही तो पण स्टार होऊ शकतो, हे त्याच्याकडून दाखव दिसण्यात आलंय.
त्यांनी केलं. नक्कीच नक्कीच. आणि काय वाटतं बरं, आपल्या मराठी माणसाने बोललं पाहिजे का?
हा, बोललं पाहिजे. मी तर म्हणतो तो मराठी माणूस आहे, मराठी माणसाने त्याला तर फुल सपोर्ट केला पाहिजे.
बोललं पाहिजे का नाही? सपोर्ट केला पण नक्कीच नक्कीच. आपण जर नाही केलं तर मग कोण करणार सपोर्ट?
आता मी अहो वैयक्तिक वाद सोडून द्या, पण मराठी माणूस पुढे जातोय हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो हो, नक्कीच बरोबर. आपला माणूस पुढे चालला यातच आनंद पाहिजे.
आप हा हा
आणि कोणाचंही काय म्हणतात ना, लोकांनी चांगलं शुभ चिंतनच पाहिजे, हे महत्वाचं आहे.
हम्म नाही नाही आणि सूरज चव्हाण खूप मोठा व्हावा आणि आमचा खूप सपोर्ट आहे.
नक्कीच मित्रांनो, खरंच सरांचं नाव, तुमचं नाव?
आणि विजय जगताप.
अच्छा, जगताप साहेबांनी खरंच खूप चांगलं सांगितलं की संघर्ष खूप महत्वाचा आहे. संघर्ष जिथं होतो, जो प्रामाणिकपणे वागतो ना, तिथं संघर्ष नक्की त्याच्या कामी येतो.
आणि आम्ही वोट केले त्याला बिग बॉसला.
हो का? अरे वा, नक्कीच.
हा, आणि खरंच त्याच्यासारखं बिग बॉस आम्ही फक्त त्याच्यासाठी बघत होतो.
नाही, वोटिंग तर भरपूर सगळ्यांनी केलेलं आहे. बरोबर आहे. ओके, एखादा डायलॉग बिलॉग येतो का जगताप साहेब तुम्हाला?
आणि
एखादा येत असेल तेवढं तुम्ही रील वगैरे बघता.
आहे आहे की हे आता ते थांबा जरा, तो एक त्याचा डायलॉग मला लय आवडतो, मी सेव्ह केलाय तो.
बर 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 बर.
अं, ते नाही का, बघ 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 कशी लाजली लाजली लाजली, काय काय लाजली लाजली, तो डायलॉग मला आवडतो.
हा, येस येस येस. आणि एक आता स्टाईल पण चालू आहे झापूक झुपूक, ते पण करूया. झापूक झुपूक झापूक झुपूक.
झापूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
मित्रांनो, नक्कीच खरंच यासाठी आज आपण व्हिडिओ करतोय की आज सूरज चव्हाणचा जो पंचवीस तारखेला चित्रपट येतो सगळ्यांनी बघावी आणि सग माझ्या वतीने सगळ्यांना विनंती करतो, सर्वांनी हा चित्रपट बघा आणि त्याला पूर्ण सपोर्ट करा की तो असा सुपर डुपर हिट झाला पाहिजे चित्रपट. चला, ओके, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
Yes, जय महाराष्ट्र.
Jai Maharashtra.
मित्रांनो, आपण आता माळेगावला आहे आणि अक्षय अमृतुल्य आपण या ठिकाणी आहे आणि बघत आहात हे सर्व आता आपल्याला मंडळी भेटलेले आहेत, काही विद्यार्थी आहेत आणि महत्वाचं हे सर भेटलेले आहेत, त्यांचं आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तुमचं पहिल्यांदा अभिनंदन.
धन्यवाद.
आता पंचवीस तारखेला सूरज चव्हाण दादाचा चित्रपट येतोय, तुम्हाला माहितच असेल, तर काय सांगता तुम्ही सूरज चव्हाण बद्दल?
सूरज चव्हाणचं खरंच काम एकदम क्वालिटी आहे.
हम्म
सूरज चव्हाण खूप कमी वयात खूप मोठे स्वप्न बघतोय, हे त्यासाठी खूप चांगलं आहे आणि असं त्याने खूप मोठं व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
सूरज सूरज चव्हाणला खूप आमच्याकडून शुभेच्छा.
काय वाटतंय बरं, महाराष्ट्रामध्ये सूरज चव्हाणचा चित्रपट चालेल का?
शंभर टक्के चालणार, कारण त्यामुळे त्यामागे सूरज चव्हाणचे कष्ट आहेत, ते प्रामाणिक कष्ट आहेत त्याच्या मागे.
बरोबर आहे. कष्ट पण आहे, त्याच्यावरती प्रेम करणारे काही त्याचे मित्रमंडळी पण आहेत, भरपूर मित्रमंडळी आहेत फॉलोअर्स त्याचे.
खूप खूप लोक आहेत, खूप लोक आहेत, भरपूर मित्रमंडळ आहेत, त्यामुळे त्याचा चित्रपट शंभर टक्के चालणार हे खात्री आहे, खात्री आहे.
बरोबर आहे. ओके ओके, धन्यवाद. नमस्कार, आज अक्षय अमृतुल्यचे मालक आज आपल्याला भेटलेले आहेत. सर नमस्कार. सर तुमचं नाव?
अनिकेत लोणकर.
बर, आज तुम्हाला काय वाटतंय बरं, पंचवीस तारखेला आपला चित्रपट येतोय मराठी, कोणता येतोय?
शंभर टक्के चालणार. सूरज चव्हाणचा पिक्चर येणार आहे.
बर बर बर
आता तुम्हाला एक सांगतो मी, अय संकेत, सूरज चव्हाणचा सेम आवाज काढून दाखवतो तुम्हाला.
बर बर.
संकेत इकडे.
तर मित्रांनो, आपण अक्षय अमृतुल्य शाळा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आज ओनर आहेत स्वतः. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार, अनिकेत लोणकर.
बरं, लोणकर साहेब, पंचवीस तारखेला कोणता चित्रपट येतोय?
सूरज चव्हाणचा झापूक झुपूक.
झापक झुपूक. काय सांगतात सूरज चव्हाण बद्दल? आज आपल्याच बारामती तालुक्यामधला आहे.
शंभर टक्के चालणार, चालणार.
शंभर टक्के चालणार. बरं, फाडणार का पोस्टर?
पोस्टर फाडून टाकणार.
होय का? <laughs> बर बर. तर एखादा डायलॉग वगैरे येतोय का तुम्हाला?
डायलॉग सूरज चव्हाणचा मानतो नाही.
बरं, एखादी अशी स्टाईल झापक झुपक, आता इंस्टाग्रामला खूप फेमस त्याची स्टाईल चालू आहे, झापक झुपक झापक झुपक. बरं, अजून काय सांगता आमचे जे व्ह्युअर बघत आहेत त्यांना तुम्ही काय सांगताल?
सूरज चव्हाणनी सूरज चव्हाणनी पहिले कष्ट पण भरपूर घेतल्यात आणि ग- पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी गरिबीत लय दिवस काढल्यात, त्यामुळे त्याला आता मूवी बघणार माणसं बघणार, आमच्या बारामती तालुक्यातले सगळे बघणार, सगळे त्याला सपोर्ट करणार.
बरोबर आहे. सर्व लोकांनी बघावा मूवी, सगळे बघणार. ओके, चला सगळ्यांनी एकच आपण हे करूया की सगळ्यांनी मूवी हा बघायला जावा येत्या पंचवीस तारखेला शुक्रवारी. झापूक झुपूक झुपूक झापूक झुपूक.
झुपूक झुपूक.